Making a million friends is not a miracle. Miracle is to make a friend who is stand by you when millions are against you. हे त्या ठिकाणी अत्यंत महत्वाचं आहे.
मी लहानपणी पाचवीच्या वर्गामध्ये होतो. त्या वर्गामध्ये एका विद्यार्थ्याची पेन्सिल चोरीला गेली आणि ती पेन्सिल चोरीला गेलेली तक्रार त्यांनी त्याच्या क्लास टीचरला केली. क्लास टीचरला तक्रार केल्यानंतर क्लास टीचरच्या लक्षात आलं की आत्ता होती ती पेन्सिल चोरीला गेलेली आहे, म्हणजे निश्चितपणे वर्गातील पन्नास विद्यार्थ्यांपैकी कोणीतरी ही पेन्सिल चोरलेली आहे. ज्यावेळी हे क्लास टीचरच्या लक्षात आलं त्यावेळी क्लास टीचरने त्या द वर्गाचा दरवाजा बंद केला आणि पन्नास पैकी पन्नास मुलांपैकी एकाने पेन्सिल चोरलेली याची खात्री त्या शिक्षकाला होती, वर्ग शिक्षकाला. मग त्याने पन्नास मुलांच्या डोळ्यांना पट्टी बांधली आणि पट्टी बांधल्यानंतर त्यांनी प्रत्येक मुलाचे खिसे तपासायला सुरुवात केली. खिसे तपासून झाल्यानंतर एका विद्यार्थ्याच्या खिशामध्ये पेन्सिल सापडलीची की सापडणारच होती. ती सापडलेली पेन्सिल त्या वर्ग शिक्षकानं ज्या मुलाची हरवली होती त्याला दिली आणि दिल्यानंतर तो विषय तिथे संपला. गोष्ट तिथं संपलेली नाहीये. कलेक्टर महोदय बोलत आहेत आणि कलेक्टरांनी ही गोष्ट तुमच्यासारख्या सर्व विद्यार्थ्यांना शाळेमध्ये सांगितली. कलेक्टर महोदयांनी सांगितलं की त्या शाळेमध्ये त्यावेळी चीफ गेस्ट म्हणून जे वर्ग शिक्षक होते ते वर्ग शिक्षक सेवानिवृत्त प्राचार्य म्हणून बसलेले होते आणि ते वर्ग शिक्षकांना जेव्हा तो कलेक्टर ती गोष्ट सांगतो की सर, तो जो पेन्सिल चोरलेला विद्यार्थी होता तो आज तुमच्या समोर कलेक्टर बनून उभा आहे. गोष्ट पेन्सिलची नाहीये. ज्यावेळी ते प्राचार्य पुढे उभे राहतात भाषणाला, त्या कलेक्टरच्या भाषणानंतर तेव्हा ते प्राचार्य सांगतात, कलेक्टर महोदय, पेन्सिल चोरलेला तो विद्यार्थी मलाही माहित नव्हता, कारण जसं विद्यार्थ्यांच्या डोळ्यावरती पट्टी बांधलेली होती तसं त्या प्राचार्यांच्या डोळ्यावरती सुद्धा पट्टी बांधलेली होती की माझ्या मनामध्ये माझ्या पेन्सिल चोरणाऱ्या विद्यार्थ्यांना मी पाहू नये असं समजणारे ते प्राचार्य होते. आणि ते दुसरे तिसरे कोणी नाहीये, ते आपल्या शाळेचे चेअरमन आमचे सेवानिवृत्त प्राचार्य आदरणीय बाळासाहेब दत्तोबा नेवाळे आहेत.
बुंधा तोडता तोडता तो घामाघूम झाला, बुंधा तोडता तोडता तो घामाघूम झाला, ये जरा सावलीला बस, झाडातून आवाज आला. असा झाडातून आवाज देणारे दया, क्षमा, शांती याचं प्रतीक असलेले आदरणीय बाळासाहेब नेवाळे सर आहेत. दया तिचे नाव भूतांचे पाळन, अनेक निर्दळन कंटकांचे, तुका म्हणे धर्म रक्षावयासाठी देवासही अटी जन्म घेती. कारण जिथं धर्माची आपल्याला माहिती आहे, आपण अनेकदा ऐकलेले आहे, भगवद्गीतेमध्ये सुद्धा ऐकलेलं आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. जेव्हा जेव्हा अधर्माचं साम्राज्य वाढत चालतं तेव्हा तेव्हा श्रीकृष्णाने जन्म घेतलेला आहे आणि धर्मनीतीचं साम्राज्य प्रस्थापित झालेलं आहे. आणि असं काम करणारे हे लोक आदरणीय नेवाळे सर आपल्या रूपानं आम्ही आमच्या आयुष्यामध्ये पाहिलेले आहेत.
टॉप थ्री आहे त्या विद्यार्थ्यांसाठी आपण माझ्या माझी एक विनंती आहे की आपण त्या विद्यार्थ्यांना माझ्या वतीनं प्रत्येक वर्षी, याच वर्षी नाही, मी येऊ, सरांनी मला बोलू, सरांनी न बोलू, प्रत्येक वर्षी माझ्या वतीनं त्या विद्यार्थ्यांना, प्रत्येक विद्यार्थ्याला पाच पाच हजार रुपये असा माझ्या वतीनं बक्षीस असावं अशी मी या ठिकाणी माझी विनंती. प्राचार्य महोदय, चेअरमन आदरणीय नेवाळे सर, प्रत्येक विद्यार्थ्याला पाच हजाराचं गिफ्ट माझ्या वतीने राहील आणि त्याची सुरुवात मी लगेचच या ठिकाणी माईक ठेवल्यानंतर करणार आहे. कारण पुढारी म्हटलं की पांढऱ्या कपड्यावर तसाही लोकांचा विश्वास फार कमी असतोय. आपल्याला माहिती आहे, पुढे पालक पण बसलेले आहेत, तुम्हाला हसायला आलेलं आहे, पण ती वस्तुस्थिती खरी आहे. पण काय सगळे तसे नसतात, काही लोक कपड्याने बदनाम असतात. माहिती आहे की when somebody criticize you, hurt you, shout at you, don't be bother, just remember, because in every game audience make the noise, not the player, आणि you are the player in this audience. म्हणून माझ्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी सांगायचं आहे की आपण आपल्यातला एक खेळाडू म्हणजे आपण आपल्यातला एक रॅडियंट, एक इंटेलिजंट स्टुडंट जिवंत ठेवावा, तो आयक्यू आपण आपल्या लेवलवरती तयार असावा, एवढीच या ठिकाणी प्रार्थना करतो. सर, या ठिकाणी येऊन खूप आनंद वाटला, खूप मान सन्मान दिला. निवांत वेळ काढून आज आमच्या यशवंत सहकारी साखर कारखान्याचं झेंडावंदन तिथे मी गेलेलो नाही, आमच्या चिंतामणी विद्यालयाचं झेंडावंदन जिथे मी ट्रस्टी आहे तिथे गेलो नाही, आमच्या कुठल्या शाळेमध्ये नाही, पण मला माझी इच्छा पूर्ण करायची होती की नेवाळे सरांनी बनवलेली ही शाळा ती कशी असू शकते हे पाहण्यासाठी आवर्जून मी या ठिकाणी आलेलो आहे. सरांनी या ठिकाणी बोलावलं, आपण सगळ्यांनी खूप मान सन्मान राखला, या ठिकाणी खूप चांगली संधी दिली, याबद्दल मनापासून आपलं ऋण व्यक्त करतो. आणि जाताना फक्त एकच सांगेल, उजाले अपने यादों के हमारे पास रखना, उजाले अपने यादों के हमारे पास रखना, न जाने किस गली में इस जिंदगी की शाम हो जाए, इस जिंदगी की शाम हो जाए. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.